महत्त्वपूर्ण पक्षप्रवेश या ठिकाणी होणार आहे. मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो. सुरुवातीला श्रीमती सुनीता अशोकराव भांगरे आणि दिलीप यशवंतराव भांगरे यांना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यावीचं. आदरणीय सुनीताताई आणि दिलीपरावजी भांगरे. दिलीपराव भांगरे हे अकोला विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार यशवंतराव भांगरे यांचे चिरंजीव आहेत. akole पंचायत समिती माजी सदस्य सुनीताताई या अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या उपाध्यक्ष आहेत. अध्यक्ष आदिवासी विकास प्रकल्प समिती राजूर, सदस्य जिल्हा परिषदच्या सदस्या देखील होत्या. उपाध्यक्ष आदिवासी प्रदेश आघाडी कार्यसमिती असं विविध पदावर काम केलेलं आहे. आणि दिलीपराव भांगरे हे नाही प्रवेश होते ना दोन तीन हा लक्ष्मणराव पोकळे सरपंच घाटघर यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर. लक्ष्मणराव पोकळे, एकनाथराव सारुते सरपंच कोलवटे, अनिता खाडे, एकनाथरावजी यावर, बाळासाहेब जडे, दुंदा पद्मेरे, सुमनबाई सुमनबाई खाडे माजी सरपंच आहेत भंडारदऱ्याच्या, हनुमंता बुळे, संजय मधुकर बांडे, नंदिनीताई पथवे या सर्व मान्यवरांचा आदरणीय रवीच्या उपस्थितीत प्रवेश होतोय. यादी खूप मोठी आहे, आधी आपण पूर्ण नावं घेतो, त्यांनी जाग्यावरच बसायचं आहे. प्रमुख कार्यकर्त्यांचा आदरणीय रवी भाऊंच्या नेतृत्वामध्ये आपले मंत्री राधाकृष्ण विखे साहेब आणि वैभवदादा पिचड यांच्या नेतृत्वामध्ये हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. एक ग्रुप फोटोसाठी सर्व कार्यकर्त्यांनी उभं राहायचंय. पुढे या, ज्यांचा प्रवेश झाला त्यांनी पुढे या ग्रुप फोटोसाठी. जवळपास पन्नास कार्यकर्त्यांची यादी आहे, ती यादी मी नंतर वाचून दाखवतो. त्या सगळ्याच कार्यकर्त्यांचा पुढे प्रवेश झाला असं घोषित होईल. भारत माता की. मोबाईल मोबाईलवाल्यांनी थोडं बसून घ्या. मोबाईल मोबाईलवाल्यांनी कृपया. भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. खूप खूप धन्यवाद. तुम्ही बोलणार आहे?
आज akole विधानसभा मतदारसंघामध्ये माजी आमदार यशवंतराव भांगरे यांचे चिरंजीव आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर असणारे सर्व त्यांचे सहकारी यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. दिलीपराव भांगरेजी आणि सुनीताताई भांगरेजी या सर्वांनी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, त्याचबरोबर आदरणीय विखे पाटीलजी, आदरणीय पिचड साहेब, या सगळे मंडळी की जे सातत्याने समाजामध्ये एक वेगळ्या पद्धतीने सबका साथ सबका विकास या माध्यमातून एक चांगलं काम हे पूर्णच्या पूर्ण त्या भागामध्ये करतायत आणि या सर्वांनी ज्या विश्वासाने भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, मी आपणा सर्वांना एवढंच आश्वासित करू इच्छितो की ज्या विश्वासाने आपण भाजपामध्ये प्रवेश केला आहे, आपल्या कुठेही विश्वासाला तडा जाऊ दिला जाणार नाही हे मी आपणा सर्वांना आश्वासित करतो. आणि पुन्हा एकदा राष्ट्रहिताच्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय प्रवाहामध्ये आपण सर्वजण आला आहात त्याबद्दल मी पुन्हा आपलं खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. जवळपास पन्नास कार्यकर्ते आहेत, मी त्यांचं नावं घेतो, त्यांनी जाग्यावरच बसायचे, त्यांचा पक्षप्रवेश झाला असं घोषित होईल. हनुमंता बुळे, संजयजी बांडे, नंदिनीताई पथवे, उषाताई पारधी, गौरवजी देशमुख, एकनाथजी गांगड, इंदुताई घाणे, गोगा पद्मेरे यांचा प्रवेश आपण जाग्यावरच बसायचा, आपला प्रवेश झालाय. पांडुरंग उघडे, शांताराम उघडेजी, जयश्रीताई देशमुख, भास्करजी खाडे, कुंडलिकजी खाडे, च-, रामचंद्र घारे, सौ धनश्रीताई झडे, सीमाताई सगभोर, देवरामजी मधे, राजेंद्रजी मधे, बापूजी खाडे, अर्जुनजी खोडगे, कुशाबाजी पोपळे, अनिलजी सोनवणे, मिलिंदजी सोनवणे, सचिनजी शहा, अजित भांगरे, हिराबाई मधे, लाता मेमाणे, कविता मधे, सीमाताई सग सगभोर, योगिताई पद्मिरे, किशोरीताई बागडे, घाटगरताई, शिल्पाताई अवसारकर, रोहताई लोह लोहगावकरताई, सुमनजी भांगरे, झुबराबाई गिजडे, धांग घांगू चांगुना भागरे, देवका भांगरे, निर्मलाताई भांगरे, चंद्रकलाताई भांगरे, राहीबाई भांगरे या आणि मनसेचे योगेश कोंडार यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. हे मनसेचे तालुका संघटक होते आणि आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात. योगेशजी कोंडार यांचं स्वागत करावं अशी विनंती रवी भाऊंना करतो.
माननीय आपल्या सर्वांचे नेते आणि प्रदेश भारतीय जनता पक्षाचे आपले अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आपले माजी आमदार सन्माननीय वैभवरावजी पिचड, आपले महामंत्री जिल्ह्याचे सरचिटणीस माननीय सीताराम पाटील, ज्यांनी आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश आज घेतलेला आहे, ते आपल्या अकोला तालुक्याच्या कन्या आणि जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सुनीताताई भांगरे, आपल्या तालुक्याचे पहिले आमदार यशवंतराव भांगरे यांचे चिरंजीव माननीय दिलीपराव आणि त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह त्यांनी जो आज पक्षप्रवेश केलेला आहे, मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने मी माननीय प्रदेशाध्यक्ष महोदयांना आश्वासित करू इच्छितो की आम्ही सगळ्यांनी वैभवराव, सुनीताई, दिलीपराव, बाकी आमचे सीताराम पाटील असं असंख्य कार्यकर्ते आहेत, आपला तालुका जो आहे हा शतप्रतिशत आपल्याला आपल्या भाजप भाजप युक्त करण्यासंदर्भात आम्ही संकल्प करूया, आम्ही करू आणि आपल्याला तशा पद्धतीची खात्री आज देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आपलं सर आपण वेळ दिल्याबद्दल आपलं सर्वांचं म आपलं साहेब मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो. हं बरोबर.
आजच्या या भारतीय जनता पक्षामध्ये सुनीताताई भांगरे तथा या ठिकाणी दिलीपराव भांगरे यांच्या प्रवेशाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपस्थित असलेले प्रदेशाध्यक्ष साहेब माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि खऱ्या अर्थाने जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या उपस्थितीत खऱ्या अर्थाने हा प्रवेश सोहळा या ठिकाणी पार पडला. हा पार पडत असताना साहेबांनी आम्ही म्हणजे विखे साहेबांनी या ठिकाणी आश्वासित केलेलंच आहेत. आम्ही देखील या ठिकाणी सर्वजण आश्वासित करतो का या जिल्हा परिषदेच्या सहाच्या सहा जागा, एक आपली पठारातली जागा, अशा सात जागा जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या बारा गण या ठिकाणी भारतीय जनता पक्ष निवडून आणू, हेच या निमित्ताने आपल्याला आश्वासित करू इच्छितो साहेब. आणि नक्कीच आपला हा तालुका या ठिकाणी भाजपमय होईल, पूर्ण या ठिकाणी आपल्या पक्षाची पताका गावखेड्यापर्यंत खऱ्या अर्थाने जाईल आणि त्याच्यानंतर होणाऱ्या ज्या काही ग्रामपंचायती असतील ह्या देखील पुढच्या भविष्यातल्या शंभर टक्के या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आलेल्या आपल्याला दाखवून देऊ, हेच आजच्या निमित्ताने सांगतो साहेब. आपण खऱ्या अर्थाने वेळात वेळ काढला आणि खऱ्या अर्थाने आमचा प्रवेशाचा एक वाजताचा वेळ होता, परंतु साहेब आपण जाणीवपूर्वक या ठिकाणी थांबलात. नक्की आज खऱ्या अर्थाने आपले तितके आभार कमीच आहेत. आदरणीय विखे साहेब या ठिकाणी या प्रवेशाच्या संदर्भात जातीने लक्ष देतात आणि जातीने लक्ष देऊन खऱ्या अर्थाने हा प्रवेश घडवून आणला, त्यांचे देखील खऱ्या अर्थाने मी आभार व्यक्त करतो. सर्व कार्यकर्ते बंधू भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेत. पुन्हा एकदा या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने आपल्या सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, स्वागत करतो. भविष्यकाळात या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे आपल्याला या ठिकाणी पूर्ण तालुका भारतीय जनता पक्ष करायचा आहे, त्या दृष्टिकोनातून आता शेवटची आपल्याला या ठिकाणी घोषणा द्यायची आहे. भारतीय जनता पार्टीचा, धन्यवाद सर.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.